नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय. होय, केंद्रीय मंत्रिमंडळाने खरीप हंगाम सन 2024 आणि 25साठी खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत MSPमध्ये वाढ करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आज माननीय पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळाने खरीप हंगाम सन 2024 आणि 25साठी 14 खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत MSP वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. MSPमध्ये सर्वात लक्षणीय वाढ तेलबिया आणि कडधान्यासाठी करण्यात आली आहे. धान पिकाच्या आधारभूत किमतीत MSP 117 रुपयांनी वाढ करून 2300 रुपये प्रति क्विंटल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल. आता शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी मोदी सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. खरीप हंगाम 2024 आणि 25साठी घोषित किमान आधारभूत किंमत MSP आपण आता पाहूया. भाव प्रति क्विंटल या ठिकाणी 2013 आणि 14मध्ये किती होता आणि 2024 आणि 25मध्ये किती वाढला. तर या ठिकाणी भात सामान्य 1310 2300 रुपयानं वाढ झाली. अशा प्रकारे हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता पुढे आपण मंत्रिमंडळामध्ये काय निर्णय झाला ते आपण पाहूया. विपणन हंगाम सन 2024 आणि 25साठी खरीप पिकांसाठी किमान हमी भावात MSP वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आता पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाचा आज विपणन हंगाम सन 2024 आणि 25साठी सर्व अनिवार्य खरीप पिकांसाठीच्या किमान हमी भावात MSP किमान आधारभूत किमतीत वाढ करायला आज मंजुरी दिली आहे. उत्पादकांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य किंमत मिळावी यासाठी खरीप पिकांच्या MSPमध्ये वाढ केली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत कारळे 983 प्रति क्विंटल, त्यानंतर तीळ 632 रुपये प्रति क्विंटल आणि तूर 550 प्रति क्विंटल अशी तेलबिया आणि कडधान्यासाठी MSPमध्ये सर्वाधिक वाढीची शिफारस याच्यात करण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.